करा. पाणी पुरवठा लवकर करा. लवकर करा, लवकर करा. पाणी पुरवठा लवकर करा. कुरुंदवाड शहराला स्वच्छ व मुबलक पाणी मिळालंच पाहिजे. कुरुंदवाड शहराला स्वच्छ व मुबलक पाणी मिळालंच पाहिजे. कुरुंदवाड शहराला स्वच्छ व मुबलक पाणी मिळालंच पाहिजे. लवकर करा, लवकर करा. पाणी पुरवठा लवकर करा.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
पुरवठा योजनेसाठी आज आम्ही सातवा दिवस उपोषणाचा इथं बसलेलो आहोत. पण प्रशासनाने जी जरासुद्धा दखल अजून घेतलेली दिसून येत नाही, कारण प्रशासनाकडून अजून आम्हाला कोणताही रिप्लाय आलेला नाही. पाणी पुरवठा योजना यासाठी आम्ही इथं उपोषणास बसलो आहे की पाणी पुरवठा योजना मंजूर आहे, मंजूर आहे असं म्हणतात, पण अद्याप याला प्रशासकीय मान्यता मिळालेली नाही आहे. आणि जोपर्यंत प्रशासकीय मान्यता मिळत नाही, कुरुंदवाडच्या नागरिकांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळत नाही, तोपर्यंत आम्ही हे साखळी उपोषण मागे घेणार नाही.